नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर आज आहे दसरा. दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सोनं घ्या आणि सोन्यासारखेच राहा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा माझे. तर आम्ही फुलांचा हार बनवत होते अश्विनी, मग मी तिच्याला थोडीशी मदत केली हार बनवायला. नंतर पोहे खाल्ले सगळ्यांनी आणि मग अनमोल पण हार बनवत होता. मग म्हटला, सोनू दीदी मला पानं जुळवून दे. मग मी त्याला पानं जुळवून दिले आणि आम्ही दोघांनी मग अशा प्रकारे हार बनवले आणि मग त्याने दरवाजाला पण लावले लगेच. हा पहा, नितीन मोबाईलच बघतोय, तो आम्हाला काही काम करू लागत नाही. मग अनमोलने मीच बनवले आणि नितीन त्याचा मेकअप करत होता, त्याला जायचं होतं आज गावामध्ये. नंतर मग मी सगळ्यांसाठी चहा बनवला आणि चहा दिला सगळ्यांना. मग आम्ही चहा पिलो सगळे अशा प्रकारे. आणि मग नंतर गावामध्ये जायचं होतं, तर मग आम्ही आवरलं आणि गावामध्ये आज समापती होती आमच्या, तर गेलो गावामध्ये. थोड्या वेळ दहीहंडी लावलेली होती, तिथं खूप सगळेजण जमा झाले होते आणि मग आम्ही तिथं कीर्तन ऐकलं. आमच्या गावामध्ये खूप छान देवीचं मंदिर आहे, जगदंबा माता. आणि आज शेवटचं लास्ट कीर्तन होतं, तर ऐकलं आणि दहीहंडी फोडली. नंतर आम्ही जेवण करून घेतलं अशा प्रकारे आणि मग आम्ही घरी आलो.